नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर रोज रोज भाजीपोळी खाऊ खाऊ आपल्यालासुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे आज आपण मस्त पावसाळी बेत सोया पुलाव बनवणार आहे. खायला अप्रतिम अशी टेस्ट आणि बनवायला इतका सोपी की इझिली कोणीही बनवू शकणार. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते 2 वाटी तांदूळ घेणार आहे. तर तांदूळ आपण बासमती तांदूळ बिलकुलही या ठिकाणी वापरलेला नाही आहे. जो आपण घरी भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतो तोच तांदूळ मी ते 2 वाटी घेतलेला आहे. पण हा तांदूळ मंडळी विकतचा आहे, तुम्ही या ठिकाणी राशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता. तर बघा, यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ या तांदळाला आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने धुतल्यानंतर या ठिकाणी मी यात पाणी टाकून ठेवणार आणि त्यानंतर आपण समोरची प्रोसेस करूया. तोपर्यंत आपला तांदूळ छान मस्त असा भिजतो. तर बघा, सोबतच आपण 1 वाटी इथे सोयाबीन वडी घेतलेली आहे. सोयाबीन वडी हे मी पॅकेटची वापरत आहे, तुम्ही या ठिकाणी खुल्ली वापरली तरीसुद्धा चालेल, लहान मोठी कोणतीही वडी तुम्ही वापरली तरीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी, आपण मस्त याला आपला मसाला तयार होईपर्यंत या ठिकाणी आपण याला भिजत ठेवूया. तर सोबतच गॅसला चालू करायचा आणि त्यानंतर कुकर ठेवायचा. तर कुकरमध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. या ठिकाणी मी 2 माप तेल टाकलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी कमी जास्त तेलसुद्धा करू शकता. ते कोणी कोणी खूप कमी तेल यूज करते, त्यामुळे मी सांगत आहे मंडळी. तर सोबतच आपण जिरं मोहरी टाकून घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, 2 तेजपान टाकलेले आहे, सोबतच 3 ते 4 मिरेसुद्धा टाकलेले आहे आणि सोबतच आपण मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि त्याला सुद्धा असं जाडं जाडं वाटून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा मंडळी, अप्रतिम अशी टेस्ट लागते भाताची आणि खूप मस्त पुलाव बनून तयार होतो. तर सोबतच आपण एक मोठा कांदा घेऊन लंब्या आकारात मस्त असा कापून घेतलेला आहे. हा कांदा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. जोपर्यंत थोडासा असा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला कांद्याला होऊ द्यायचा आहे. बिलकुल पूर्ण साहित्य एकासोबत टाकू नका, जेणे की म्हणजे काय होणार, आपला कांदा वगैरे शिजणार नाही आणि त्यानंतर टेस्ट वेगळी लागणार, त्यामुळे कांदा होऊ द्या. कांदा पटकन होण्यासाठी आपण 1 चम्मच इथे मीठ टाकून घेतलेला आहे. तर कांदा थोडासा हलकासा झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टमाटर टाकायचा आहे. तर आपलं कांदा टमाटर होईपर्यंत आपण आपल्या सोयाबीन वड्या बघूया भिजल्या की नाही. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्या सोयाबीन वड्यांनी पूर्ण असं पाणी ओढून घेतलेलं आहे.
तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण अशा हातात घेऊन यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यात काय साहित्य टाकणार आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण की तुमच्या एका सपोर्टनी मला खूप जास्त आनंद होतो आणि खूप मोटिवेशनसुद्धा मिळतं. तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, पूर्ण पाणी आपण यामधून काढून घेतलेलं आहे हाताने दाबून. तर इथे मी 3 ते 4 चम्मच दही घेतलेला आहे. जो पोहे खायचा चम्मच असतो त्याने 3 ते 4 चम्मच दही घेतलं. सोबतच या ठिकाणी जिरं पावडर टाकलेला आहे, सोबतच या ठिकाणी लाल तिखट टाकलेलं आहे आणि सोबतच आपण या ठिकाणी गरम मसालासुद्धा टाकून घेऊ आणि चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा टाका आणि थोडीशी हळदसुद्धा टाका. तर बघा मंडळी, या संपूर्ण साहित्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला याला असं राहू द्यायचं आहे. म्हणजे की मॅरिनेट झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट याला असंच या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. जास्त अर्धा घंटा किंवा 1 घंटा ठेवायचं बिलकुलही काम नाही. आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं ठेवल्यानंतर आपलं जे मसाला तयार झालेला आहे त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिट ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चेक करून घेऊया आपला जो कांदा आणि टमाटर झालं का. तर बघा, इथे टमाटरसुद्धा मस्त झालेला आहे आणि कांदासुद्धा पूर्णपणे असा नरम पडलेला आहे. तर या ठिकाणी मी 1 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, म्हणजे थोडाच म्हणजे अर्धा चम्मच थोडा जास्त गरम मसाला टाकलेला आहे, सोबतच हळद टाकलेली आहे. सोबतच या ठिकाणी 1 चम्मच आम्ही घरी बनवलेला मसाला आहे मंडळी, हा सुद्धा टाकलेला आहे. आणि या ठिकाणी मंडळी आम्ही थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे. तर हिंग टाकायला सुद्धा विसरू नका, हिंगाने अप्रतिम अशी चव येते आपल्या खिचडीची किंवा पुलावची. तर आमच्याकडे तर याला खिचडीच म्हणतो आम्ही, पण तसं तर हा पुलाव आहे मंडळी. पुलाव अशाच प्रकारे बनवल्या जाते, पण गावातले लोक तर इतकं पुलाव वगैरे म्हणत नाही, त्यामुळे मी इथे सांगत आहे की खिचडी म्हणतो आम्ही याला. तर बघा मंडळी, त्यानंतर सोबतच एक मोठा काप म्हणजे आलू घेतला होता आणि आलू घेतल्यानंतर त्याला मस्त बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि कापल्यानंतर या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. तर बघा, सोबतच आपण थोडीशी हिरवीगार मस्त अशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया आणि त्यानंतर ज्या आपल्या सोयाबीन वड्या आहे त्याला 2 ते 3 मिनिट झालेले आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी टाकून घेऊया. तर बघा, पूर्ण जे दही आहे ते आणि सोकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण मसालासुद्धा सोकलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला असं मस्त यामध्ये टाकायचं आहे. बिलकुलही तुम्ही ह्या वड्या बनवल्या तेव्हा बिलकुलही अशी चव खराब लागणार नाही किंवा यामध्ये आपल्याला मीठ लागणार नाही असं बिलकुल होणार नाही.
नक्की तुम्ही असं मॅरिनेट करून खिचडीमध्ये टाका, मस्त अशी चव लागते सोयाबीन वड्यांची. कारण की आपण खिचडीमध्ये डायरेक्ट वड्या टाकतो तर त्याची चव येत नाही बरोबर किंवा अंदर जे राहते ते असं म्हणजे मीठ नसल्यासारखं लागते. त्यामुळे अशा वड्या नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला एक कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर बघा मंडळी, आपला मसाला जो आहे तो 2 ते 3 मिनिट होऊ द्यायचा छान मस्त असा आणि त्यानंतर आपले जे तांदूळ होते त्यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि त्यानंतर तांदूळसुद्धा या ठिकाणी टाकून घ्यायचा. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मस्त पुलाव बनवायचा आहे. सोया पुलाव खूप छान लागतो खायला. तर बघा कसं राहते मंडळी, रात्री रोज आपल्या म्हणजे जीवार येते कधी कधी किंवा रात्री रोज आपण भाजीपोळी आणि सकाळीसुद्धा भाजीपोळी, तर आपलं कधी कंटाळा आला त्यावेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघा आता आपण पूर्ण राईस यामध्ये टाकून घेतलेला आहे. 2 वाट्या आपण राईस घेतलेला होता, तर त्यासाठी पाणी किती टाकायचं हे सुद्धा सांगणार मी. तर बघा इथे सोबतच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे मस्त अशी टेस्ट येण्यासाठी. तर बघा ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी मी इथे टाकलेलं आहे. अजून 1 वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे या ठिकाणी आणि त्यानंतर अजूनसुद्धा आपल्याला 1 वाटी पाणी यामध्ये लागलं तर आपण टाकू. तर बघा या ठिकाणी अजून आपण 1 वाटी पाणी टाकत आहे, म्हणजे पूर्ण 3 वाट्या आपण पाणी टाकलेलं आहे. 2 वाट्या आपण तांदूळ घेतलेला होता आणि तांदूळाला भिजत ठेवलेलं होतं, त्यामुळे बघू शकता तुम्ही कुकरमध्ये बिलकुलही जास्त पाणी आहे नाही, जितका तांदूळ आहे तितकंच पाणी आहे. तर इथे पूर्ण मी 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ज्या वाटीने तांदूळ घेणार त्याच वाटीने 3 वाटी पाणी टाकायचं किंवा ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेणार त्या वाटीने त्याच्या 1 पट जास्त पाणी टाकायचं. तर बघा मस्त कुकरचं झाकण लावलं आणि त्यानंतर 2 शिट्ट्या होऊ दिल्या आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपला भात जो आहे तो पूर्णपणे बनून तयार आहे. मंडळी तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त आपला भात तयार झालेला आहे. आणि तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता मस्त याला छान मी तुम्हाला दाखवत आहे, मोकळा मोकळा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण इथे बासमती तांदूळ किंवा कोणता म्हणजे असा वेगळा तांदूळ वापरलेला नाही आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा तांदूळ वापरलेला नाही आहे. हा तांदूळ जो आहे नॉर्मली 30 ते 40 रुपयाला तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये मिळतं, तोच तांदूळ मी या ठिकाणी वापरलेला आहे. पण छान मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. आत्ताच मी कुकरचं झाकण काढलेलं आहे, त्यामुळे थोडासा घट्ट वाटत असेल, पण 2 मिनिटांनी जर तुम्ही याला असंच ठेवणार आणि याच्यातली वाफ थोडीशी कमी होऊ देणार, पूर्ण हा भात मोकळा मोकळा होऊन जाणार, बिलकुलही असा चिपकून राहणार नाही आहे. तर बघा मंडळी या ठिकाणी मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवत आहे जो आपण पुलाव तयार केलेला आहे सोया पुलाव. तर मी पूर्ण सोया पुलाव जो आहे तो प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकलीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी मस्त सोया पुलाव बनून रेडी आहे.
आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर एक छोटीशी कमेंट चुटकीला करून द्या. सोया पुलाव हा महाराष्ट्रामध्ये खूप जास्त बनवला जातो, विदर्भामध्ये तर खूपच जास्त बनवला जातो. ज्यावेळेस भाजीला काही नसतं त्यावेळेस सोया पुलाव बनवला जातो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.